उन्हाच्या झळांनी त्रस्त नागरिकांना लवकरच दिलासा मिळणार आहे. उत्तर भारतात सध्या तीव्र उष्णतेची लाट पाहायला मिळते. असं असताना दक्षिण भारतात मात्र मान्सूनची चाहूल लागली आहे. केरळमध्ये 2 दिवस आधीच मान्सून दाखल झाल्याची सुखद वार्ता याआधी हवामान खात्यानं दिलेली आहे. केरळनंतर आता मान्सून तामिळनाडूकडे दाखल होण्याची माहिती IMDनं दिली आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार केरळमध्ये 30 मे रोजीच मान्सून धडकला. साधारणपणे 1 जूनला मान्सून केरळमध्ये दाखल होत असतो, पण यंदा मान्सून 2 दिवस आधीच केरळमध्ये दाखल झालाय. मान्सूनचे ढग 15 जूनला मध्य प्रदेशात दाखल होऊ शकतात. 20 जूनपर्यंत मान्सून उत्तर प्रदेशात पोहोचेल. केरळनंतर मान्सून तामिळनाडूत दाखल झालाय. केरळमध्ये नैऋत्य मान्सूनचा जोर वाढलाय. मान्सूनमुळे केरळमध्ये मुसळधार पाऊस पडत असून त्यामुळे भूस्खलनाचा प्रकार घडू शकतो. येत्या काही दिवसात आणखी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. पुढील 24 तासात केरळमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार आणि अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. कोझिकोडच्या उरिम्मीमध्ये सर्वाधिक पाऊस झालेला आहे. तिथं 14 सेंटीमीटर पावसाची नोंद आहे. मान्सून सध्या पूर्वोत्तर दिशेनं पुढे सरकत असल्याची माहिती आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मान्सूनपूर्व पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. भारताच्या ईशान्येकडील राज्यांमध्ये पुढे सरकणारा मान्सून पश्चिम बंगालमध्ये पोहोचला. यानंतर आता मान्सून बिहारमध्ये दाखल होण्याच्या तयारीत आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार आतापर्यंत ते अंदमान निकोबार बेटे, केरळ, लक्षद्वीप आणि तामिळनाडूमध्ये मान्सून पोहोचलाय. मान्सून कर्नाटक, गोवा आणि आंध्र प्रदेशात 5 जूनला पोहोचण्याचा अंदाज आहे. त्यानंतर 10 जून रोजी मान्सून महाराष्ट्र आणि तेलंगणामध्ये पोहोचेल. मान्सून 15 जूनला मध्य प्रदेशात दाखल होऊ शकतो. 20 जूनपर्यंत मान्सून उत्तर प्रदेशात पोहोचेल. IMDच्या अंदाजानुसार 2 जून रोजी उपहिमालयीन पश्चिम बंगाल आणि सिक्कीममध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. 1 आणि 2 जून 2024 रोजी केरळ आणि माहोममध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. 2 आणि 3 जून 2024 रोजी अरुणाचल प्रदेशात मुसळधार पाऊस तर काही भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.